लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने तेरा चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी जाहिरातीचे प्रसारीकरण, पेड न्यूज, फेक न्यूज, समाज माध्यमांवर लक्ष ठेवण्यासाठी जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण व सनियंत्रित समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीचे कार्य जिल्हा माहिती कार्यालयाच्या मीडिया सेंटर येथून सुरू असून या सेंटरला चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचे सामान्य निवडणूक निरीक्षक लोकेश कुमार जाटव यांनी भेट देऊन पाहणी केली. जाटव यांनी इलेक्ट्रॉनिक माध्यम आणि सोशल मीडियाच्या मॉनिटरिंगबाबत माहिती जाणून घेतली. तसेच सोशल मीडियावर करण्यात येणाऱ्या पोस्टबाबत अतिशय गांभीर्याने लक्ष ठेवावे अशा सूचना दिल्या. प्रमाणीकरणासाठी उमेदवारांचे अर्ज किती दिवसात निकाली काढल्या जातात याबाबत त्यांनी विचारणा केली. तसेच फाईल्सची पाहणी केली. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी राजेश येसनकर यांनी माध्यम प्रमाणीकरण आणि सनियंत्रण समितीचे कार्यपद्धती तसेच मीडिया सेंटरबाबत सामान्य निवडणूक निरीक्षकांना अवगत केले.